नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी अत्यल्प पाऊस झाला आणि पाऊस कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांनी जे शेतामध्ये पीक पेरणी केली होती, खत घातलं होतं, अशामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि हा खंड पावसाचा बरेच दिवस होता. आता जास्तीत जास्त खंड असल्यामुळे काय झालं की महाराष्ट्र शासनाने चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला आणि त्यानंतर एक हजार एकवीस मंडळामध्ये सुद्धा दुष्काळ जाहीर केला. आता या दुष्काळ जाहीर केल्यानंतर शासनाने ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्या मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना एक मदत देऊ केली. तर या अनुदानाबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची माहिती, शेतकऱ्यांना फायद्याची माहिती आपल्या या चॅनलवर आणत असतो. त्यामध्ये शासकीय योजना असतील, शासनाचे नवनवीन जी आर असतील, शासनाची विविध शेतकऱ्यांसाठी मदत असेल, अशी माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला Subscribe करायला विसरू नका, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ती मदत अशी होती शेतकरी मित्रांनो की जिरायती क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि जे बागायती शेतकरी आहेत त्या बागायती शेतकऱ्यासाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि ज्या शेतकऱ्यांकडे फळबाग आहे, फळबाग असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बावीस हजार पाचशे रुपये अशी ही मदत जाहीर केली होती. आणि ह्या ही मदत शेतकऱ्यांना या अगोदर दोन हजार दोन हेक्टरपर्यंतच मिळत होती, पण यामध्ये या मागच्या वर्षीपासून तीन हेक्टरपर्यंत मदत जाहीर करण्यात आली. म्हणजे जी अगोदर दोन हेक्टरपर्यंत मिळायची तर आता ही मर्यादा तीन हेक्टरपर्यंत गेल्यामुळे ज्यांचं तीन हेक्टर क्षेत्र होतं अशा शेतकऱ्यांना सुद्धा याचा पूर्ण लाभ मिळणार होता. त्यामध्ये मग जिरायती असो, बागायती असो किंवा फळबागवाले असे शेतकरी असो, आणि ती मदत आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या आता खात्यामध्ये येणार आहे मित्रांनो. ही मदत मात्र अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे की ज्यांचं नुकसान हे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त झालेलं आहे, अशाच शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव असणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना तेहतीस टक्केपेक्षा नुकसान झालंय असेच शेतकरी फक्त. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं ई kyc राहिलेलं आहे. आधार प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे. म्हणजे आधार प्रमाणीकरण केल्याच्या नंतरच ही रक्कम त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. यामध्ये बरेच शेतकऱ्यांची आणखी ई kyc झालेली नाही. आता ज्यांचं व्ही के नंबर आहे आणि त्यांच्याकडं या यादी आहे, त्या व्ही के नंबर घ्यायचा आणि त्या व्ही के नंबरवरून आपण महा ई सेवा केंद्रावर जाऊन याबाबतची ई kyc करू शकता. ई kyc केल्यानंतर आपल्याला जी काही आपलं मदत आहे ती मदत आपल्या खात्यामध्ये येणार आहे मित्रांनो.
त्यामुळे ई kyc करणं बंधनकारक आहे. आणि मित्रांनो, यामध्ये बरेच क्षेत्र हे सामायिक क्षेत्र असतात. आता जर एखाद्या वेळेस दोन भावांमध्ये जमीन आहे, त्यामध्ये त्यांचं सामायिक क्षेत्र असा उल्लेख असेल तर त्यामध्ये एका जणाला त्यासाठी परवानगी द्यावी लागणार आहे की हे पैसे नेमके कोणाच्या खात्यावर टाकायचे. फक्त हे सामायिक क्षेत्रासाठी आहे. मग ज्यांच्या नावावर टाकायचे त्यांची ई kyc करणे करावी लागणार आहे. आणि ई kyc केल्याशिवाय जे हे दुष्काळी अनुदान आहे हे ज्या चा चाळीस तालुक्यांसाठी आहे. आता यामध्ये चाळीस तालुके कोणते आहेत तर त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकलेला आहे, त्यामध्ये जाऊन आपला तालुका आहे का नाही तो सुद्धा बघू शकता. आणि आपलं जर या यादीमध्ये नाव असेल तर आपण नक्कीच ई kyc करून घ्यावी. आणि ई kyc केल्यानंतर आपल्याला हे पैसे जे अनुदान मिळणार आहे, जी मदत मिळणार आहे आपल्या खात्यावर येणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.